नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भव्य महाराष्ट्र जत्रोत्सव दोन हजार पंचवीसचा शानदार सांगता समारोह आगरी कोळी बाणा या सांस्कृतिक कार्यक्रमानं पार पडला. भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवाच्या माध्यमातून निरंतर चोवीस वर्षांपासून सामाजिक बांधिलकी जपत महाराष्ट्राची संस्कृती जतन करण्याचं कार्य करत असलेल्या महाराष्ट्र महोत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि मार्गदर्शक माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांच्या वतीनं जुईनगर येथील मैदानावर सात ते सोळा फेब्रुवारी तब्बल दहा दिवस भरवण्यात आलेल्या या भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवातून महाराष्ट्राची परंपरा जपण्याचं कार्य करण्यात आलं. जत्रोत्सवाच्या सांगता समारोहास कुकशेत गावचे पोलीस पाटील मेघनाथ पाटील उपस्थित होते. यावेळी समितीचे मार्गदर्शक काशीनाथदादा पाटील यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला.
नाही, हा सुद्धा प्रोग्राम बघायला चांगला प्रोग्राम आहे. याच्यामध्ये आज वीस पंचवीस वर्षे लोक प्रोग्राम करतात. काशीनाथ पाटील आहे, डॉक्टर राजेश पाटील झाले, हे लोक त्याच्यामध्ये म्हणजे समाज समाजाचं काम म्हणजे समाजाच्या व्यवस्थेमध्ये करतात. म्हणजे त्याच्यामध्ये जरा चांगलंच आनंद गोष्ट जी आहे ती आनंदाची गोष्ट आहे. खरं प पब्लिक समाज येतो ना, जमतो. जरी त्यांना कला काही कलावंतांना सुद्धा व्यासपीठ असल्याकारणाने त्यांनासुद्धा गायन करायला मिळतं, त्यांना सुद्धा हे काम करायला मिळतं. नाही, तसं त्यांनी चांगलं काम केलं तर त्यांच्या या लोकांचा जरा आशीर्वाद लागेल लागेलच ना. चांगलं काम करतात त्याच्यामध्ये लोकांचा जरा सहकार्य मिळणारच असेमध्ये.
आमच्या कुकशेत गावचे पोलीस पाटील आदरणीय मेघनाथ गोपाल पाटील या आमच्या कार्यक्रमाला आज उपस्थित आहेत.
पोलीस पाटील मेघनाथ पाटील गोपाळ
त्यांचं प्रथम मी अभिनंदन करतो. आणि हे जे आमचा कार्यक्रम चालू आहे गेली दहा दहा दिवस तुम्ही बघतात, पत्रकार बंधू तुम्ही बघतात का खरोखरच आम्ही जे आता करतोय हे तुम्ही आता बघाशी बोललात का बाबा महापालिकेचं लोकप्रतिनिधी नसताना कार्यक्रम चालू आहेत. आम्ही कोणाच्याही पैशावर कधी अवलंबून आमच्या खिशातले पैसे टाकतो आणि लोकहिताची कामं इथं आम्ही करत असतो आणि यापुढेही करत राहणार. गेली दहा दिवस जे प प्रोग्राम आता चालू आहेत, कार्यक्रम चालू आहे, सर्व जनतेचं, सर्व जुईनगर जुईनगर परिसरातील जनतेचं जी आम्हाला साथ मिळते त्याच्यामध्ये आम्हाला सर्वस्व मिळतं आहे, आम्हाला फार मोठं समाधान मिळतं असं माझ्या स्वतःला वाटतो. मला पुढच्या वर्षी पंचवीसावं वर्ष आहे, म्हणजे आपण चांगल्या प्रकारे याच्यापेक्षा व्यवस्थितपणा जे कुठे चुक्या झाल्या असतील ते आपण सुधारणा करू आणि त्या सुधारणा करून पुढील दिशेला आपण चांगली दिशा कशी दिसेल, येणारे मार्ग, येणारे दिवस नागरिकांसाठी आपण कुठले कुठले सांस्कृतिक कार्यक्रम, त्यांना शिक्षणासाठी आमची आपली जी शिरवणे विद्यालय चालवते ते कार्यक्रम हे असे चालू ठेवू, जेणेकरून जनतेला आमच्यापासून काहीतरी लाभ झाला पाहिजे.
त्या
आणि आम्ही इथून आज आहोत, उद्या कोणी ना कोणी प्रत्येकजण जन्ममृत्यू अटल आहे, ते कधीतरी गेल्यावर आपलं कस कधीतरी नाव निघेल, अशी कुठली तरी कामं करून आपण गेलात तर माझ्या मनाला ते खरोखर समाधान वाटेल.
नाव काढेल.
हे माझं ब्रीदवाक्य आहे आणि खरोखरच त्या वा मार्गानेच आम्ही चालत आहोत.
जुईनगर सेक्टर बावीस येथील मैदानावर भरवण्यात आलेल्या या भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवात बचत गटातील महिलांना रोजगार मिळवून देण्याकरिता मोफत स्टॉल, बच्चे कंपनीकरिता बालनगरी, विभागातील लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध सांस्कृतिक मनोरंजक कार्यक्रम, समाज प्रबोधन पथनाट्य, समितीचे मार्गदर्शक काशीनाथदादा पाटील यांचा अभिष्ट चिंतन सोहळा, ज्येष्ठ नागरिकांचा तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, महिलांसाठी खेळ खेळूया होम मिनिस्टरचं आयोजन, दररोज पैठणी जिंकण्याची सुवर्णसंधी तसेच शेकडो बक्षिसांची लयलूट अशा विविध कार्यक्रमातून जुईनगरवासियांना एक मनोरंजनात्मक सांस्कृतिक पर्वणी या महोत्सवाच्या माध्यमातून उपलब्ध झाली. पाहूया या जत्रोत्सवातील सांगता समारोहातील आगरी कोळी बाणा या सांस्कृतिक कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
स्वस्ति श्री गणनायको गजमुखो ॐ मोरेश्वर सिद्धिदः बल्लाळस्तु विनायकस्व महाडे चिन्तामणि
आम्ही आगरी कोली दादा दर्याच राजा. आई माऊलीचा.
एकविराई तू डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी.
एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
एकविराई तू डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी.
देवाची कृपा आम्हावर, कोल्याला पोचतई समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्याला पोचतई समिंदर. सगनव आम्ही त्याच्यावर, कोल्याला पोचतई समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्याला पोचतई समिंदर. आयलाय गो आयलाय गो नारली पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा.
नारळान पाणी नव देवाचं घर, नारळान पाणी नव देवाचं घर, नारळान पाणी नव देवाचं घर, नारळान पाणी नव देवाचं घर. येतात देवा तुला मी पाहिलं, खंडेरी डोंगर पाला विलाई. येतात देवा तुला मी पाहिलं, खंडेरी डोंगर पाला विलाई. येतात देवा तुला मी पाहिलंय, खंडेरी डोंगर पाला विलाई. येतात देवा तुला मी पाहिलंय, खंडेरी डोंगर पाला विलाई. नारळान पाणी नव देवाचं घर, नारळान पाणी नव देवाचं घर. दर्याची दौलत ही मौर टोली लगावलंय सोन्या सारू. अशी दर्याची दौलत ही, अशी दर्याची दौलत ही, मौर टोली लगावलंय सोन्या सारू. लगावलंय सोन्या सारू. दर्याला आईलई तारू, वाट बदलाव बघतई पारूर. दर्याला आईलई तारू, वाट बदलाव बघतई पारूर. दर्याला आईलई तारूर, वाट भद्रावर बघतई पारूर. दर्याला आईलई तारूर, वाट भद्रावर बघतई पारूर. गणपती बाप्पा!
पालखीचे माझे भक्तवा, कैशी भूमी मायरा र मायरा. नैर बनवा पैठणी सारी, हाती नाही मांगुऱ्या कल्याण कलसरी. भरतार माझा दर्यावरी, सासूबाई बसले बगलेदारी.
सासूबाई बसले बगले दारी, सासूबाई बसले बगले दारी.
सतवरसाचा होते मौजेचा, मी नाही बनवा मायराला.
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी, बेगीन संग चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी, बेगीन संग चल माहेराला.
मुंबईशी हलली जरीची सारी, सोनी काळी गजनीची.
हातली चोली काय गजनीची, हातली चोली काय गजनीची.
करविले पाटोल्या कल्याणची खुशी, काय नाकाची
हनली नथ काय नाकाची, हनली नथ काय नाकाची.
मालिया दादानी विणी गुंफिली केस कसाईलीची,
गुंफिली केस कसाईलीची, गुंफिली केस कसाईलीची.
धनी आईले घराला रजा दिली जवाला, धनी आईले घराला रजा दिली जवाला, बेटी संगे चाल मायराला.
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला.
तरी खोऱ्याची उभी बाई मंगले दाराला, वाट बघताना बाई नको आपले घराला. कर बेगी तयारी नेस नवी सारी, कर बेगी तयारी नेस नवी सारी, बेगीन संगे चाल माहेराला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, कशाचा आवाज कशाचा आवाज तररर झाला र गणपती माझा नाचत आला. कशाचा आवाज तररर झाला र गणपती माझा नाचत आला.
कशाचा आवाज तररर झाला र गणपती माझा नाचत आला.
काळी माती निळ पाणी हिरव शिवाय, ताज्या ताज्या माळव्याचा फुलला या भार, ज्वारीच्या या मळ्यामध्ये पिरतीचं पाणी, बघायला कवतिक आलं नाही कोणी, मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही, अगं राणी माझ्या मळ्यामध्ये घुसशील का?
बारडी पाकडची बारडी पाक हिडी बारडीची बारडी पाक. आई माऊलीचा
आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली,
आवली काशीनाथ ये बदवाला, काशीनाथ ये बदवाला, आवली राजेश ये बदवाला, काशीनाथ ये बदवाला.
माझी एक कोरी एक कोरी, आई माझी एक कोरी एक कोरी,
आई माझी एक कोरी एक कोरी गो, एक कोरी एक कोरी, आई माझी एक कोरी एक कोरी गो, एक कोरी एक कोरी. पालखीनं चालली गो एक वीरा माऊली गो, मिरवत पालखीनं चालली गो एक वीरा माऊली गो.
पालखीनं चालली गो
हातात आरती तुळशी हार, अंगात भरलंय देवीचं वार. हातात आरती तुळशी हार, अंगात भरलंय देवीचं वार. चला चला तिला बघाया चला, चला चला तिला बघाया चला, कोली या लोकांना पावली गो. अरे मिरवत पालखीन चालली गो एक वीरा माऊली गो, मिरवत पालखीन चालली गो एक वीरा माऊली गो. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी.
माझ्या बहिणीला माझ्या नाथानं सुखरूपात आणलंय आणि खणा नारळाने ही तुझी ओटी भरून हा तुझा मान देतोय.
महाराष्ट्र जत्रोत्सवाचं हे चोवीसवं वर्ष पहिल्या दिवसापासून अतिशय उत्साहामध्ये हा जत्रोत्सव ह्या ठिकाणी सुरू आहे.
कारण साडेतीन शक्तिपीठातलं तुझं इतकं मोठं रूप शोभे बाकी काहीच नको आहे. इतरांनी तुझ्याबद्दल भरपूर म्हटलेलं आहे की ते एकविरेला तुम्ही कोंबडे कापता, एकविरेला तुम्ही जाऊन बकरे कापता, पण मुळात आगरी कोळी बांधव ते एकविरेला जाऊन कोंबडे कापून तिला का बांधत नाहीत.
उद्घाटनाच्या सोहळ्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल, या ठिकाणी सगळे स्टॉल सगळे भरलेले होते, लोकांचा प्रतिसाद ह्या ठिकाणी होता.
ते कोंबडे आणि बकऱ्यांचा मान दैत्यांना म्हणजे त्या राक्षसांना.
ह्या जत्रोत्सवाची आपला जुईनगरवासीय प्रचंड आतुरतेने वाट पाहत असतात, कारण ह्या जत्रोत्सवाच्या माध्यमातून इथल्या सगळ्या कलाकारांना एक मोठं व्यासपीठ तयार करून मिळतं, एक बाजारपेठ ह्या ठिकाणी छोटीशी उपलब्ध होते.
माझ्या आईला काय लागतं? माझ्या आईला फक्त एकदा का पोळीचा नैवेद्य, गिरीचा नैवेद्य दिला का आयुष्यभर ती पावत असते. आणि चैत्रातल्या त्या सात दिवसामध्ये नवमीला जर गेलात, त्या हवनमध्ये एक नारळ टाकला आणि खणा नारळाने तिची ओटी भरली का आयुष्यभर सर्व धर्मातील जातीतील लोकांना ती पावत असते. आई माऊलीचा
ह्या बाजारपेठेमध्ये अनेकांना ह्या ठिकाणी वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेता येतो.
उधव उधव म्हणत आपण आपल्या जातीचा उद्धार करूयात या गीताने.
त्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी काही सुकी मच्छी असेल, काही त्या ठिकाणी कोकणातले पदार्थ असतील, ज्या पदार्थांना त्यांच्या त्या ठिकाणी बाजारपेठ नसेल, परंतु ती छोटीशी बाजारपेठ आपल्या इथं उपलब्ध करून दिलेली असते. आपल्या इथल्या महिला मंडळातल्या काही बचत गटातल्या महिला भगिनी आहेत, त्या स्वयंस्फूर्तीनं काही व्यवसाय करू इच्छितात, त्यांच्यासाठी ह्या ठिकाणी ही बाजारपेठ असते. ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी ही पर्वणी असते, कारण अनेक सांस्कृतिक कार्यक्रम ह्या ठिकाणी होत असतात. विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, गुणगौरव सोहळा या ठिकाणी होतो, त्यांना ते देखील आतुरतेने वाट पाहतात. दहावी बारावी पदवीधर अशा विद्यार्थ्यांचा देखील सत्कार समारंभ ह्या ठिकाणी होतो.
खेळ खेळूया होम मिनिस्टरसारखा कार्यक्रम की ज्याच्यामध्ये महिलांचा सहभाग असतो, फार मजेशीर गमतीदार त्या ठिकाणी सच आपले मराठी अभिनेते सचिन श्रीधर यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतो. चार पाचशे महिलांचा सहभाग त्याच्यामध्ये असतो. एक तीनशेच्या वर बक्षिसं त्या ठिकाणी दिली जातात. अशा पद्धतीनं महिलांना देखील त्या ठिकाणी खूप उत्सुकता निर्माण होते. दर दिवशी तीन पैठणी या ठिकाणी लॉटरी लकी ड्रॉद्वारे नि-, नि-, काढली जाते. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातली जिल्ह्या जिल्ह्यातली संस्कृती परंपरा ह्या आपल्या ह्या व्यासपीठावर दाखवण्याचा आपला प्रयत्न आहे. म्हणून तर आपण महाराष्ट्रातली मराठमोळी संस्कृती असा सांस्कृतिक कार्यक्रम ह्या ठिकाणी झाला. आज आपण या ठिकाणी शेवटच्या दिवशी आगरी कोळी बाणा हा या म-, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यातल्या घटकांना वाटलं पाहिजे की हा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या आमच्यासाठी आहे, सगळ्यांसाठी आहे. ह्या आपल्या जुईनगर परिसरामध्ये सर्व जाती धर्मातली, सगळ्या जिल्ह्यातली, परप्रांतातले लोकं राहतात. प्रत्येकाला हा कार्यक्रम आपलासा वाटतो, कारण प्रत्येकाची याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असते. आणि गेल्या दहा दिवसापासून आपले सन्मान्य माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भरगच्च असे कार्यक्रम या ठिकाणी होतात. अनेकांना बक्षिसं त्या ठिकाणी दिली जातात आणि मग एक उत्सुकता निर्माण होते की हा कार्यक्रम आमच्यासाठी आहे, आम्ही तो पाहणार. म्हणून आजचा शेवटचा कार्यक्रम आहे. या आगरी कोळी बाण्याच्या माध्यमातून देखील आपण या ठिकाणी पाहत असाल, प्रचंड गर्दी या ठिकाणी आहे. उद्घाटनासाठी त्या ठिकाणी आपले रामचंद्र घरत आले, आमचे जिल्हाध्यक्ष. काशीनाथ दादांचा वाढदिवस होता, मोठ्या उत्साहात साजरा झाला, परंतु त्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची झालर देण्याचं काम आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी दिलं. अनेक नेतेगण या ठिकाणी आले, अनेक कार्यकर्त्यांचा या ठिकाणी सहभाग नोंदवला, अनेक रहिवासी या ठिकाणी आले, ज्येष्ठांचा देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात सत्कार समारंभ या ठिकाणी झाला. ते देखील आतुरतेनं वाट पाहत होते की आम्हाला या व्यासपीठावर बोलवून आमचा सत्कार समारंभ केला जातो. एखाद्या शाल किंवा त्या पुष्पगुच्छाने त्यांना फार काही दिलं जातं अशातला भाग नाही, परंतु त्या ज्येष्ठांना एक त्यांचा आनंदाचा क्षण, अभिमानाचा क्षण, एक त्यांचा काही प्रमाणात आ-, आ-, आयुष्य वाढवण्यासाठी, आनंददायी आ-, आयु-, आयुष्य वाढवण्याच्या दृष्टिकोनातून हा आमचा प्रयत्न आहे. अशा पद्धतीनं गेली दहा दिवस अतिशय प्रचंड उत्साहात असा महाराष्ट्र जत्रोत्सव या ठिकाणी सुरू झालाय. चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला, परंतु हा कार्यक्रम या नियोजनामध्ये आमच्या कार्यकर्त्यांचा मोठा हातभार आहे. आम्ही कधी असलो कधी नसलो, परंतु इथला आपल्या महिला भगिनी असतील, काही आमच्या कार्यकर्ते आहेत, हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असलेल्या या जत्रोत्सवासाठी या ठिकाणी अहोरात्र मेहनत त्या ठिकाणी घेतात. कुठल्याही प्रकारचा गालबोट लागला जात नाही, सगळ्यांचा मान सन्मान त्या ठिकाणी केला जातो. जातीनं त्या ठिकाणी आपले काशीनाथ दादा पाटील माजी नगरसेवक स्वतः या ठिकाणी उपस्थित असतात. सगळ्या कार्यकर्त्यांच्या सहभागातून हा उत्साह या ठिकाणी, हा महोत्सव या ठिकाणी उत्साहात साजरा होतो, याचा मला देखील अभिमान आहे. आणखी मोठ्या प्रमाणात करण्याचा आमचा विचार आहे.
पुढल्या वर्षी आणखी जरा काही जिल्ह्यातली परंपरा आपल्याला ह्या ठिकाणी कशी आणता येईल त्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न आहे. महाराष्ट्र जत्रोत्सव हा नावच असं आहे की याच्यामध्ये आपल्या नवी मुंबई कोकणसह संपूर्ण महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमधले जे काही काही या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम होतात त्या माध्यमातून आम्ही ही परंपरा जतन करण्यासाठी एक आपला एक त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आहे. परंतु चांगल्या प्रकारे आणि मोठ्या प्रमाणात दुसऱ्या वर्षी देखील होईल मला खात्री आहे, कारण माझा कार्यकर्ता इथला जो आहे फार मेहनती आहे, फार उत्साही आहे, फार त्यांना सांगावं लागत नाही, कारण आता चोवीस वर्ष झाली, दुसऱ्या वर्षी पंचवीस वर्ष होणार आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये करण्यासाठी कार्यकर्त्यांचं बळ असावं लागतं आणि ते कार्यकर्त्यांचं बळ ह्या ठिकाणी असल्यामुळं आम्हाला हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रकारे करता येतो.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.